श्रेय घ्यायला कोणी बोलू शकतं ना, मी केली मी केली, पण ऍक्च्युअल आम्हाला त्यांना एकनाथजी शिंदेकडनं भेटलेली आहे.
छत्रपती sambhajinagar तालुक्यातील जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये आज दोन सभा झाला. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील सभा झाली, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील सभा झाली. त्यामुळे आता दिवसेंदिवस जे आहे तर वातावरण आता नगरपालिकेचं तापत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. त्यानंतर मात्र आता एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. नेमकं यावरती महिला माझ्यासोबत बोलण्यासाठी आहे की ही योजना आणलेली आहे, ही योजनेचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाचं आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत महिला आहेत. ताई, मला सांगा की जी काही लाडकी बहीण योजना आहे खऱ्या अर्थाने ही पाहायला गेलं तर कोणी सुरुवात केली, याचं श्रेय कोणी घेतलं पाहिजे?
आम्हाला जेव्हा पैसे भेटले तेव्हा आमच्या समोर हे होते, एकनाथजी शिंदे होते, तर आमच्या समोर तर तेच आहेत आणि त्यांनीच सुरू केलेली योजना ही.
आता आज आपण जर पाहिलं तर आता जो तो उठतोय की ही योजना आम्ही सुरू केली, ही योजना आम्ही सुरू केली.
नाही, श्रेय घ्यायला खूप येतात पुढं, श्रेय घ्यायला कोणी बोलू शकतं ना, मी केली मी केली, पण ऍक्च्युअल आम्हाला त्यांना एकनाथजी शिंदेकडनं भेटलेली आहे, म्हणून आम्ही तर पूर्ण श्रेय त्यांनाच देणार आहे, एकनाथ शिंदेना.
ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोणत्याही अटी नव्हत्या, कोणतेही नियम नव्हते, सरसकट पैसे मिळत होते. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर अटी शर्ती आल्या. आता महिलांना बऱ्याचशा महिलांचं नाव वगैरे काही ना पैसे भेटत नाही.
ते शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली आहे ती सतत चालूच राहणार आहे आणि त्या योजनेपासून आमच्या पैठणी विणकरांचा एवढा फायदा झालेला आहे की ते म्हणजे बायकांनी त्याला डबल पैसा करून व्यवसाय चालू केला पैठणीचा, तर ती योजना चालूच राहणार.
मला सांगा की ही जी योजना आणलेली आहे, देवेंद्र फडणवीस म्हणते की मी जोपर्यंत मुख्यमंत्री तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. मग ही लाडकी बहीण योजना नेमकी श्रेय कोणाचं आहे?
श्री एकनाथ शिंदे साहेब. जय महाराष्ट्र. माझं नाव विजय अरविंद गिरे, मी महिला आघाडीतून बोलते. ही योजना श्री एकनाथ शिंदे साहेबांनीच आणलेली आहे. ते उपमुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री होते त्यावेळेस, आणि ही योजना त्यांचीच आहे आणि जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत ही शिंदे साहेबांचीच राहणार आहे. आणि आम्हाला ही योजना कायमस्वरूपी महिलांना खूप मोठा आधार झालेला आहे, सगळ्यांचा संसाराला हातभार लागलेला आहे, त्याच्यासाठी ही योजना चालूच राहणार आहे. ही कोणीही बंद पाडू शकणार नाही, ही फक्त अफवा आहे.
मला सांगा, तुमचे जे काही सहकारी आहेत भारतीय जनता पार्टी, हे दोघांची युती आहे, मात्र इथं आमने सामने लढत आहेत. ते म्हणते की आम्ही भरपूर विकास केलेला आहे. काय शहराचा विकास झालेला आहे का असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, सगळा विकास आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आल्यापासून आणि संदीपान भुमरे साहेब यांनी सगळा विकास, यांनी बापूंनी यांनीच सगळा विकास केलेला आहे. आम्ही आज आल्यापासून बघितल्यापासून म्हणजे पूर्ण हे मंदिर सगळ्यांना, सगळ्या समाजाला रस्ते, पाण्याचं पूर्ण हे सगळं हे आल्यापासूनच करते एकनाथ शिंदे, संदीप साहेब भुमरे. हो.
आम्हाला भुमरे
वॉर्डात फिरल्यानंतर कळालं की जेव्हा आमच्याकडे नगराध्यक्ष कमळाचे होते तेव्हाची परिस्थिती आणि आता मला ऍक्च्युअल जेव्हा फिरलोय आताची परिस्थिती खूप फरक आहे. बोलण्याच्या गोष्टी वेगळ्या आणि ऍक्च्युअल जेव्हा ग्राउंडवर येतो त्या गोष्टी वेगळ्या. आम्हाला कळलंय आणि भुमरे साहेबांनी खूप केलंय. आता पूर्ण त्यांच्या हातात गेल्यानंतर खूप पायापालट होईल. परत 5 वर्षानंतर आपण भेटू, मग तुम्ही सांगा आम्हाला.
मात्र भारतीय जनता पार्टीचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते म्हणते केंद्र सरकार आमचं आहे, राज्यात आमचं सरकार आहे, मग तुम्ही सत्य सहभागी नाहीत का?
आहेत ना, सत्य सहभागी कसं नाहीये?
त्यांचं काय म्हणणं आहे की जर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला तर विकास मोठ्या प्रमाणामध्ये, निधी भरपूर येईल.
निधी येऊन तो यायला पाहिजे ना लोकांपर्यंत.
इथपर्यंत यायला पाहिजे.
निधी अगोदर पण होती ना, मग निधी लोकांपर्यंत यायला पाहिजे ना.
पैठणचे काय तुम्हाला काय वाटतं, पैठणच्या ज्या समस्या आहेत ते नेमकं बेसिक समस्या काय आहेत पैठण?
स्वच्छता, स्वच्छता आणि पाणी ह्या दोन गोष्टी मूलभूत आहे. आम्ही बायका आहे आणि रस्ते, ह्या तीन गोष्टी झाल्या ना ऑटोमॅटिक सगळा विकास होतो. बाकीचा बाकी भरपूर योजना चालू झालेल्या आहेत, जसं साहेबांनी आता सांगितलेलं भाषणात. हा, पाणी पुरवठा, रस्ता आणि कचरा ह्या तीन गोष्टी.
मला सांगा नेमकं आता जो तो येतो की लाडक्या बहिणीमुळे आमचा फायदा झाला, मग आता या निवडणुकीमध्ये नेमकं लाडक्या बहिणीचा फायदा कोणाला होणार?
एकनाथजी शिंदे साहेब.
एकनाथ शिंदे साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना,
ते देवा भाऊ तर म्हणते की मला फायदा होईल.
नाही,
देवा भाऊने आमच्या शिंदे साहेबांनाच.
कारण ते मुख्यमंत्री झाल्यापासूनच सगळ्या महिलांना आणि खूप विकास होऊ लागला आणि अजूनही पुढे होणार आहे.
आमचं एकनाथजी शिंदे साहेब आणि भुमरे शासन राहणार आहे आमचं.
काय वाटतं लाडकी बहिणीचा फायदा कोणाला होईल?
एकनाथजी शिंदे साहेबांनाच होणार आहे आणि भुमरे शासनच राहणार आहे.
त्याने आता बोलताना देखील सांगितलं की मुलीच्या शिक्षणाची जिम्मेदारी मी घेतली मुख्यमंत्री असताना.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, घेतलेले बरोबर आहे.
त्यांनी खूप म्हणजे खूप लेडीजसाठी.
देवा भाऊ आता जी सभा झाली त्यामध्ये देवा भाऊ म्हणते की मी आश्वासन देत नाही, मी पोकळ आश्वासन देत नाही, ते काम करून दाखवतो. जसे की एकनाथ शिंदेची स्टाईल आहे की अनेक सभा केल्या त्यामध्ये डायरेक्ट फोन लावतात ते, उदय सामंत असेल किंवा जे दुसरे मंत्री असतील त्यांना फोन लावतात किंवा असं काम आहे तसं काम करा, आणि आपण पाहिले की ते रेकॉर्ड दाखल आहे, म्हणजे एक कुठेतरी त्याला टोमणं मारलेलं दिसतंय.
आम्ही राजकारणातले एक्सपर्ट्स नाही, काही जास्त सांगू शकत नाही, पण आम्हाला जेव्हा घरात आला आमच्या तेव्हाच आम्हाला कळणार. हे घरात आले ना, जेव्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते तेव्हा आम्हाला घरात आलेल्या गोष्टी येत्या. वायदे तर कुणीही करू शकतो. आम्हाला डायरेक्ट जेव्हा भेटलं, आमच्या मुलीचं जेव्हा आम्ही फ्री केलं तेव्हा आम्हाला कळालं ते भेटलंय आम्हाला. ते फक्त गप्पे नाही आहेत, आश्वासनं नाही आहेत ती.
जेपर्यंत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आज पैठणमध्ये मात्र दोन सभा झाल्या, एक भारतीय जनता पार्टीची सभा झाली आणि शिंदे गटाची देखील सभा झाली. मात्र जो तो येतोय की लाडकी बहीण योजना याचा फायदा कोणाला होतोय आता हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की लाडकी जी बहीण आहे या बहिणीमुळे सरकार स्थापन झालेलं आहे, त्याचा मोठा फायदा देखील महायुतीला झालेला आहे. मात्र स्थानिक लेवलला हे भारतीय जनता पार्टी, शिंदे गट हे सगळे आमने सामने लढत आहेत, त्यामुळे लाडकी बहीण ही कोणाच्या पारड्यात मत टाकेन हे तर येणाऱ्या काळात ठरवेल. संजय लोकशाही न्यूज, पैठण, छत्रपती sambhajinagar.